हाय, हॅलो, नमस्कार. मी निशा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी आणि होळीचा स्वयंपाक करण्यासाठी मी दुपारूनच लागले होते 3-4 वाजता. तर कालच रात्री मार्केटमध्ये जाऊन चणा डाळ, गूळ वगैरे हे सगळं घेऊन आले होते, कारण थोडीशीच उरलेली होती. तर इथे मी जवळजवळ अर्धा किलो आणि थोडीशी अजून जास्त अशी म्हणजे मूठभर जास्त अशी डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकून घेतलं, तिला स्वच्छ वगैरे धुवून घेतलं, मीठ टाकलं, तेल टाकलं आणि थोडंसं त्याला होऊ दिलं. मग 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजून गेलेली होती. भिजत टाकायची वगैरे काही गरज पडली नाही, डायरेक्टच लावलेली होती. एकदम व्यवस्थित मऊ अशी छान डाळ शिजलेली होती. तर तीच डाळ मी आता ह्या पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि ते पाणी आमटीसाठी वापरता येईल. तर थोडीशी मी डाळ पण एका पातेल्यामध्ये मी टाकून घेतली आहे की थोडीशी अख्खी डाळ आमटीमध्ये छान लागते म्हणून. तर आमटी पण भरपूर अशी करायची होती, कारण नुसती आमटी प्यायला किंवा आमटी भात वगैरे असं आवडतं खायला, म्हणून मी थोडीशी आमटी जरा जास्तच करणार होते. तर त्यानंतर मग ती जी डाळ राहिलेली होती ती मी कढईमध्ये टाकून घेतली. आधी कढईला थोडंसं तेल लावलं आणि मग डाळ टाकून घेतली त्याच्यामध्ये. तर आता हे जे पाणी डाळीचं एका भांड्यामध्ये, एका पातेल्यामध्ये मी काढून ठेवलं आणि थोडासा मोठा गॅस केला आणि डाळ व्यवस्थित शिजायला लावून दिली. डाळ छान शिजलेलीच होती, पण आता गुळासोबत त्याला शिजवायची आहे. तर गुळाची इथे मी ऑर्गॅनिक पावडरच वापरते आहे, केमिकल वगैरे नसलेलं अशी ही थोडीशी डार्क रंगाची पावडर असते ना, तशी ती पावडर घेतलेली आहे, म्हणजे ते लवकरच मेल्ट होईल. तर आता इथे मी व्यवस्थित पुरण शिजवून घेते कढईमध्ये. आता ह्या ठिकाणी माझा एक व्हिडिओ नाही का स्किप झालेला आहे. जो मसाला मी तयार केलेला होता मला पुरणामध्ये टाकण्यासाठी, तर तो मी तुम्हाला सांगते की मी 2 लवंग घेतलेली, 2 हिरवी वेलची घेतली, थोडंसं सुंठ घेतलं आणि थोडीफार 2 ते 3 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो तेवढी मी बडीशेप घेतलेली. तर हे सगळं मी व्यवस्थित बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि तोच मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. याच्याने काय होतं की ज्यावेळेस आपण पुरणपोळी खातो ना, तर ती अशी आपल्याला जड वाटत नाही पोटामध्ये वगैरे आणि पचायला पण हलकी होते. त्यामुळे हे सगळं याच्यामध्ये मी आवर्जूनच टाकते. तर आता हे पुरण होतं आहे तोपर्यंत इकडे पीठ मी चाळून घेते. तर मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मैदा पण घेतलेला आहे. म्हणजे 2 ते 3 वाटी जर गव्हाचं पीठ घेतलं तर तुम्ही 1 वाटी मैदा घेऊ शकता असं. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं, थोडी हळद टाकली आणि थोडंसं तेलही घातलेलं आहे. तर तेल व्यवस्थित पिठाला मिक्स होईल असं मी त्याला मळून घेते आणि व्यवस्थित तेल लागल्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालून मी पीठ व्यवस्थित मळून घेते.
पुरणपोळीला असं घट्टसर पीठ मळायचं नाही, तर एकदम सैलसरच पीठ ठेवायचं. तर आधी आता पुरण होते तोपर्यंत पीठ मळून ठेवलं तर म्हणजे ते व्यवस्थित मुरतं पण. तर मी इथे पीठ असं मळून ठेवलेलं आहे आणि जरा बऱ्यापैकी त्याला पाणी लावून वगैरे असं ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी व्यवस्थित ते मुरतं त्याच्यामध्ये आणि कणिक पण एकदम छान अशी सॉफ्ट होती, म्हणजे पोळ्या पण एकदम अशा ओठांनी तोडल्या जातील इतक्या सॉफ्ट होऊन जातात. तर आता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, गूळ वगैरे त्याला व्यवस्थित सगळं काही झालेलं आहे. तर मी इथे पुरणाची चाळणीने हे पुरण एकदा चाळून घेते. तर जवळजवळ सगळं पुरण चाळायला म्हणजे मी ग्लासच घेतलेला आहे, तर ग्लासाने त्याला नीट चाळलं तर व्यवस्थित पटपट होऊन जातं. तरी 10 ते 15 मिनटं मला लागले. तर छानपैकी तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं पुरण रेडी झालेलं आहे. कणिक पण छान अशी पाणी वगैरे मुरून ती एकदम सॉफ्ट झालेली होती आणि अशा सॉफ्ट कणकेच्या पुरणपोळ्या एकदम मऊसूत होत्या. अगदी म्हणजे जसं ओठांनी तोडता येतील इतक्या छान मऊसूत पुरणपोळ्या होतात. तर आता त्याचाच मी एक छान छोटासा उंडा करून घेतलेला आहे आणि भरपूर असं पुरण यामध्ये मी घातलेलं आहे. अजिबात हाताला चिटकत नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित त्याचा गोळा बनला जातो. आणि तोच हातावरच मी त्याला व्यवस्थित गोल फिरवून थोडंसं पीठ लावून आधी थापून घेते, म्हणजे आपल्याला पोळपाटाला म्हणजे लाटण्याने लाटायला जरा इझी पडतं. एकदम हलक्या हाताने अशी पुरणाची पोळी आपल्याला लाटता येते आणि एकदम पातळ, जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करू शकतो. अजिबात पुरण कुठेच बाहेर निघत नाही, काही नाही, एकदम छान ही पुरणपोळी बनवल्या जाते. तर तव्याला मी तेल वगैरे काही लावलेलं नव्हतं, तूप पण काहीच लावलेलं नव्हतं, मी डायरेक्टच पोळी टाकलेली होती त्याच्यामध्ये. थोडीशी शेकल्याच्या नंतर लगेचच मी त्याला टर्न करून घेतलं. आता दुसरा उंडा बनवला आणि त्याच्यामध्ये पण पूर्ण भरपूर असं पुरण भरून घेतलेलं आहे. तर तूप लावून छानपैकी ही पोळी मी व्यवस्थित पुरणाची शेकून घेते. आणि कणिक चांगलं व्यवस्थित मळलं गेलं ना तर पोळ्या पण एकदम मऊ आणि छान येतात आणि फुगतात पण खूप मस्त आणि पटपट लाटल्या जातात, असं जास्त वेळ पण लागत नाही, काही नाही. त्यामुळे मी सगळ्या आता पुरणाच्या पोळ्या करून घेते. अशा टम्म फुगतात, तूप लावून एकदम मस्त लागतात पोळ्या खायला. तर पुरणाच्या पोळ्या गरम गरम दुधासोबत किंवा आमटीसोबत सुद्धा छान लागतं, किंवा कोरडी जरी अशी तुपामध्ये भाजल्या गेलेली असल्यामुळे खरपूस अशी असते आणि ती अशी जरी खाल्ली बिना दुधाची तरीही छान लागते. कारण माझ्या मुलींना कधी त्या दुधात डीप करून खातात किंवा चुरून तर एवढं त्यांना आवडत नाही, पण डीप करून वगैरे खातात किंवा नुसतीच त्यांना आवडते पुरणाची पोळी. त्यामुळे मग मी आता थोड्याफार पुरणाच्या पोळ्या करून घेते, निवद वगैरे पण तयार करून ठेवते आणि बाकीचं जे उरलेलं पुरण आहे ते मी फ्रीजमध्ये तसंच ठेवून देईल, म्हणजे उद्या वगैरे नाश्त्याला पुरणपोळ्या गरम गरम करता येतात.
कारण मग कसं नेहमी नेहमी तर आपण करत नाही, सणाला वगैरे करतो, त्यामुळे थोडंसं मी जास्तच पुरणपोळी पुरण बनवून ठेवते. आता इथे आमटीची तयारी करून घेते. पुरणाच्या पोळ्या सगळ्या मी केल्या आहे जेवढ्या मला पाहिजे होत्या. तर मी आता इथे आमटीची तयारी करते. यामध्ये मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, आलं लसूण टाकलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचप्रमाणे थोडासा खडा मसाला टाकला आहे, शहाजिरे, दगडफूल, त्यानंतर तेजपत्ता, एक दालचिनी छोटासा तुकडा, थोडीशी लवंग, हे सगळं मी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच मग सुक्या खोबऱ्याचा जो मी किस होता तो भाजून ठेवलेला होता आधीच, तोही या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला. तर आता इथे कढई ठेवलेली होती, कढईतलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर गॅस कमी केला. त्यानंतर वाटलेला थोडासा मसाला टाकला आणि त्यानंतर लाल मिरची, हळद, पुन्हा गरम मसाला मी काही टाकलेला नाही, कारण की ऑलरेडीच आपण गरम मसाला घेतलेला होता, त्यामुळे लाल मिरची, हळद, धने पावडर हे टाकलेलं होतं. आणि हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला. उरलेला जो काही मसाला होता तोही यामध्ये मी टाकला मिक्सरच्या भांड्यामधला. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्या मसाल्याला शिजू दिलं. मसाला चांगला व्यवस्थित शिजल्याच्या नंतर जी काही डाळ काढून ठेवलेली होती, डाळीचं पाणी काढून ठेवलेलं होतं, ते सगळं मी यामध्ये मिक्स केलं, म्हणजे ही आमटी आपली छानपैकी तयार होईल. त्यानंतर मग आमटी करून घेते आणि मग नंतर लगेच भाताचं कुकर पण मी लावून देते साईडला. थोडंसं मीठ टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता ही आमटी तिकडे दुसऱ्या गॅसवरती उकळायला ठेवून देते आणि इकडे कढईमध्ये तेल वगैरे टाकून थोडेसे पापड मला तळायचे होते, पापड आणि कुरडई, ते मी तळून घेते. तेल चांगलं गरम झालं की पापड वगैरे तळायला जरा सोपे पडतात. पूर्ण व्यवस्थित छान ही लोखंडाची कढई आहे, लवकरच गरम होते. आणि तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर मी यामध्ये जे माझ्याकडे बटाट्याचे पापड होते, काही नाचणीचे पापड होते, कुरडई होती, हे सगळं मी यामध्ये तळून घेतलं. तर अशा प्रकारे जवळजवळ माझा 6 वाजता पूर्ण स्वयंपाक झालेला होता. त्यानंतर हे सगळं काही तळून वगैरे झाल्याच्या नंतर मग सगळं आवरलं आणि मग नंतर मी आंघोळ वगैरे केली आणि मग पूजेचं ताट तयार करून मला खाली जायचं होतं होळीची पूजा करण्यासाठी. सगळं आवरून आंघोळ केली आणि खाली मी गेले होळीच्या पूजेसाठी. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.